तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा आज आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसला आणि नक्की काय झालं. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस आज आपल्याला वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा हा लेंगरे मैदानामध्ये पळताना दिसला. तर आज लेंगरे येथे भिवंडी ओपनचे जंगी मैदान पार पडले आणि या मैदानामध्ये आपल्याला सर्जा हा गट क्रमांक पंचवीसमध्ये पळताना दिसला. पण मित्रांनो, ह्या गटामध्ये आज सर्जाची गाडी फॉल झाल्यामुळे आज सर्जाची गटामध्येच हार झाली. पण मित्रांनो, सर्जा वेगाचा शेवट आहे, त्यामुळे तर सर्जा हा पुढच्या मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करताना दिसेल. फक्त तुम्हाला एक करायचं आहे, सर्जासाठी कमेंट बॉक्समध्ये कमबॅक अशी कमेंट करायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.